हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या रविवार 16 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये खूपच धमाकेदार ट्विस्ट आलाय. आजचा एपिसोड खूपच भारी होता आणि या एपिसोडमध्ये असं काहीतरी घडणार आहे ज्यामुळे तुम्हाला मोठा धक्काच बसेल. आणि असं घडलंय म्हणजे आकाश हा ईश्वरीची रक्षा करण्यासाठी घरी थांबला होता. arnav आणि मामा हे इनॉग्रेशनची तयारी करण्यासाठी ऑफिसला निघून गेले. अर्णवने आकाशला सांगितलं, तू ईश्वरीला घेऊन ये, परंतु मामीने एक प्लॅन बनवला ज्यामुळे आकाश हा मामीबरोबर निघून गेला आणि ishwari ही एकटीच घरी थांबली. आणि ishwari घरी एकटी असताना रावण म्हणजेच राजेश तेथे आणि राजेशने चक्क ishwari घरात एकटी आहे याचा फायदा उचलून तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्लॅन बनवलाय. तो तिच्या इज्जतीवर घाला घालणार आहे. मग ishwari ही राजेशचा प्रतिकार करू शकेल का? राजेशचा हा घाणेरडा प्लॅन यशस्वी होणार का? ishwari स्वतःला वाचू शकेल का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घरातील सगळे एकमेकांशी गप्पा मारत असतात तेव्हा arnav ईश्वरीची बाजू घेतो आणि सर्वांना सांगतो की माझी ishwari माझ्याबरोबरच हे इनॉग्रेशन करेल, ती माझी बायको आहे आणि हा तिचा हक्क आहे. ishwari खूप खुश होते आणि मनातल्या मनात विचार करते, जेव्हा सर मला माझी बायको माझी ishwari असं म्हणतात ना तेव्हा संपूर्ण जग थांबल्यासारखं वाटतं, किती भारी वाटतं. ishwari हे तुला काय होतंय? ishwari खूप लाजते. आकाश अर्णवला म्हणतो, दादा आय मस्त आहे, नवरा असावा तर तुझ्यासारखा. arnav म्हणतो, एक करेक्शन आहे, बायको असावी तर ईश्वरीसारखी. arnav ईश्वरीकडे पाहून स्माईल करतो, ishwari सुद्धा स्माईल करते. हे दोघे खूप खुश असतात आणि लाजत असतात. अंजली म्हणते, किती गोड, खरंच तुम्ही परफेक्ट आणि क्यूट नवरा बायको आहात, कपल आहात. मामाला सुद्धा खूप आनंद होतो, आकाशही खुश होतो, पण लावण्या, राजेश आणि वल्लरी यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. तिघांचा खूप जळफळाट होत असतो. राजेश हा मनातल्या मनात विचार करतो, खूप प्रेम उतू चाललंय, पण तुमच्या प्रेमाची मी चांगलीच वाट लावणार आहे. तेव्हा arnav विचारतो, काय जिजू बरोबर बोलतोय ना मी? तर राजेश म्हणतो, हो प्रश्नच नाही, तुम्ही एकदम परफेक्ट कपल आहात आणि ते दिसतंयच. अंजली ही तेथून जाऊ लागते. arnav तिला विचारतो, ताई तू इनॉग्रेशनला येणार आहे ना? तर अंजली सांगते, नाही चिंटू, आज मला बरं वाटत नाहीये, थोडा अशक्तपणा आलाय, मी नाही येत यावेळेस. arnav म्हणतो, ठीक आहे, तू घरीच आराम कर. तर arnav मामीला विचारतो, मामी तू येणार आहे ना? मामी ही म्हणते, हो मी तर. पण त्याच वेळेस तिला लावण्या इशारा करते. मामी सांगते, नाही मी पण नाही येणार, आता अंजली घरी ये, मग तिला काही लागलं तर मी घरी असायला हवं ना, तिची काळजी घ्यायला मी घरीच थांबते. arnav हो म्हणतो. तर अंजली ही ईश्वरीला समजावून सांगते, आज तू पहिल्यांदाच अर्णवबरोबर इतकं मोठं इनॉग्रेशन करते, arnav राजेश शिर्केची बायको तू शोभली पाहिजे, छान तयार होऊन जा.
ishwari हो म्हणते. राजेश अंजलीला बेडरूममध्ये घेऊन जातो. त्यानंतर सगळेजण आपापल्या खोलीत जाऊ लागतात. तर arnav हा आकाशला सांगतो, आकाश, मला आणि मामाला ऑफिसला जावं लागणार आहे, आम्हाला महत्त्वाची तयारी करायची इनॉग्रेशनची, तू घरीच थांब आणि ईश्वरीवर लक्ष ठेव, ईश्वरीला घेऊन मग ऑफिसला ये. तेव्हा आकाश विचारतो, पण असं काय झालंय, तू एवढ्या टेन्शनमध्ये का दिसतोय? तर arnav सांगतो, दिवाळीच्या दिवशी माझ्यावर आपल्या घरातच हल्ला झाला, हल्लेखोर आपल्या घरातच होते म्हणून मला काळजी वाटतीये, दुसरं काही नाही. पण आकाशला वेगळी शंका येते. मामा त्याला समजावून सांगतो, वेगळी शंका घेऊ नको, तू फक्त ईश्वरीकडे लक्ष ठेव, एक मिनिटही तिला नजरेआड जाऊ देऊ नकोस आणि वेळेत पोहोच. आकाश म्हणतो, ठीक आहे, काळजी करू नका. इकडे मामी लावण्यावर खूप चिडते आणि तिला जाब विचारते, तू मला इनॉग्रेशनमध्ये येण्यापासून का थांबवलं, तू मला नकार का दिलास, मला का खुणावलं? तर लावण्या सांगते, मामी शांत व्हा, यामध्ये सुद्धा माझा एक प्लॅन आहे. तुम्ही इनॉग्रेशनला नाही येणार म्हणजे तुम्ही घरी राहणार आणि घरी राहून तुम्ही असं काहीतरी करायचं ज्यामुळे ishwari घराबाहेर पडूच शकणार नाही, तिला कामात गुंतवून ठेवायचं. मामीला ही आयडिया खूप आवडते. मामी म्हणते, म्हणजे तू तेथे अर्णवबरोबर इनॉग्रेशन करणार आणि ishwari घरातच अडकून राहणार. लावण्या म्हणते, परफेक्ट प्लॅन. तर इकडे arnav आणि ishwari हे रूममध्ये येतात. arnav ईश्वरीचा हात हातात घेतो आणि तिला सांगतो, सॉरी ishwari, मला तुला सोडून ऑफिसला जावं लागतंय, पण तू घरीच राहणार आहे. आकाशला मी तुझ्याबरोबर घरी ठेवलंय, लवकर रेडी हो आणि आकाशबरोबर ऑफिसला ये. ishwari म्हणते, सर तुम्ही एवढं सॉरी का बोलताय, मला माहिती आहे तुम्हाला ऑफिसमध्ये खूप महत्त्वाचं काम आहे म्हणून तुम्ही मला सोडून चाललाय. arnav म्हणतो, पण स्वतःची काळजी घे, तो राजेश तुला त्रास द्यायला नक्की येईल, पण घाबरायचं नाही. तू जेवढी घाबरशील ना तेवढीच त्याची हिंमत वाढेल. मला तुला स्ट्रॉंग पाहायचंय, व्हेरी व्हेरी स्ट्रॉंग. ishwari हो म्हणते. arnav हात पुढे करतो आणि ईश्वरीला म्हणतो, मला प्रॉमिस दे, तू वेळेत इनॉग्रेशनला येशील. ishwari त्याचा हात हातात घेते आणि त्याला वचन देते, हो सर, मी वेळेत इनॉग्रेशनला येईल. हे दोघेही खूप खुश असतात. थोड्या वेळानंतर arnav रेडी होऊन येतो. arnav आणि मामा हे दोघे गाडीत बसून तेथून निघून जातात. राजेश हे सगळं पाहतो आणि चांगलाच खुश होतो आणि म्हणतो, अरे वा, माझी इंदुरी जिलेबी आज काय करारी दिसतीये आणि हे मी काय पाहतोय, arnav आणि मामा हे चक्क ऑफिसला सोडून जाता ईश्वरीला, ishwari घरी एकटीचे, पण या आकाशला घरी काय ठेवलंय? आज खूप दिवसांनी मला चान्स मिळालाय, आज मी माझ्या इंदुरी जिलेबीला सोडणार नाही, आजची संधी मी नक्कीच कॅश करणार असा विचार राजेश करतो आणि खूप खुश होतो. तेवढ्यात आकाशला एक कॉल येतो. आकाश फोनवर बोलण्यात बिझी होतो तर ishwari ही किचनमध्ये जाऊ लागते. राजेश ही संधी साधतो, लगेचच ईश्वरीच्या मागे मागे जातो. तो आवाज देतो, ईश्वरीजी. ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. तिला समजतं की हा राजेशचा आवाज आहे. ती मागे वळून पाहते. ती खूप घाबरलेली असते. राजेश तिच्या जवळ येतो. ईश्वरीला आठवतं की अर्णवने काय सांगितलं होतं की तू स्ट्रॉंग राहा, राजेशला तू जेवढं घाबरशील तो तेवढा जास्त तुला त्रास देईल. त्यामुळे ishwari ही राजेशला चक्क बोट दाखवते आणि म्हणते, माझं नाव घ्यायची गरज नाहीये. तर राजेश चिडून म्हणतो, मग काय म्हणू तुला, इंदोरी जिलेबी करारी, काय कातील दिसते तू आज, असं म्हणून तो ईश्वरीला हात लावू लागतो. तर ishwari जोरात त्याचा हात झटकते आणि म्हणते, मला हात लावला ना तर तुझं थोबाड फोडेल. त्यामुळे राजेश खूप चिडतो आणि म्हणतो, काय यार, आज इतक्या दिवसानंतर आपला एकांत मिळालाय, घरात कुणीच नाहीये आणि तू असं वागतेस का माझ्याबरोबर? ishwari चिडून म्हणते, तुमचा गैरसमज आहे हा, arnav सर आणि मामा जरी घरात नसले ना तरी अंजली ताई आहे. तर राजेश म्हणतो, ती माझी बावळट बायको, तिला केव्हाच औषध दिलं आणि झोपी लावलंय. ishwari म्हणते, मग मी मामीला आवाज देईल. तर राजेश म्हणतो, दे आवाज, ती मामी तुला भीक तरी घालते का, ती नाही येणार. ishwari म्हणते, मग आकाश सर घरी आहेत. राजेश म्हणतो, अगं तो तर छोटा आहे, त्याला आत्ता सांगितलं ना जाय तुझ्या ताईची औषधं घेऊन ये, तर धावत पळत जाईल आणि मग तू आणि मी आपण दोघे घरात एकटेच मज्जा करूया. ishwari चिडून म्हणते, बस झालं, जास्त बोलायचं नाही, नाहीतर माझ्या हातचा मार खाशील, किती नीच आहेस तू. राजेश म्हणतो, तो तर मी आहेच आणि तुझ्या या मऊ मऊ हातांचा मार खायला सुद्धा मला खूप मजा येईल. ishwari रागारागाने तेथून जाऊ लागते. तर राजेश चक्क तिचा हात पकडतो आणि म्हणतो, मार ना मला, किती वेळचं सांगतोय, मार ना, तुझ्या मऊ मऊ हातांनी मला मार ना. ईश्वरीला खूप राग येतो. तेवढ्यात आकाश तेथे येतो आणि विचारतो, जीजू. लगेचच राजेश त्याचा रंग बदलतो आणि म्हणतो, ईश्वरजी सांगा ना मला त्या सूपची रेसिपी काय आहे, माझ्या लाडक्या बायकोसाठी मला ते सूप बनवायचं आहे आणि सूप मीच बनवणार बरं का. आकाश खूप खुश होतो आणि म्हणतो, वा जीजू, तुम्ही ताईची खूप काळजी घेताय. आणि तो स्वतःहूनच विचारतो, जीजू ताईचे सगळे टॅबलेट्स घरी आहेत ना? त्यामुळे राजेश खूप खुश होतो आणि म्हणतो, अरे मी तुला सांगणार होतो, जाऊन तेवढे औषधं घेऊन येतो का? तेव्हा राजेश हा असं म्हणतोय, त्यामुळे ishwari खूप घाबरते. आकाश म्हणतो, जीजू मला वहिनीला घेऊन जायचं इनॉग्रेशनसाठी, मी मेडिकल शॉपमध्ये कॉल करतो आणि औषधं घरीच मागून घेतो. राजेश विचारतो, पण वेळेत येतील ना? आकाश सांगतो, हो, मेडिकल आपल्या ओळखीचं आहे, वेळेत येतील. आणि तो फोन करायला जातो. ishwari तेथून जाते. राजेश चांगलाच खुश होतो आणि विचार करतो, आज ही संधी सोडायची नाहीये, खूप दिवसानंतर ही संधी मिळाली आहे, माझी इंदोरी जिलेबी घरात एकटी आहे आणि ही संधी मी आता सोडणार नाही, याचा फायदा मी नक्कीच उचलणार. तर इकडे मामी मोलकरणीला विचारते, घरात काय काय कामं बाकी आहेत? मोलकरणी सांगते, काहीच कामं बाकी नाहीये, सगळी कामं तर सकाळी झाली, स्वयंपाकसुद्धा झाला. मामीला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, काय कामाची तू, सगळी कामं तर सकाळीच करून ठेवली, मग आता काय फायदा? ती मोलकरणीला हाकलून लावते. सगळी कामं जरी झाली असली तरी मी त्या ईश्वरीला घराबाहेर जाऊ देणार नाही, असा विचार मामी करते.
तेवढ्यात राजेश तेथे येतो आणि म्हणतो, मामी काहीही फायदा नाहीये, त्या ईश्वरीला इनॉग्रेशनला जायचंय. हे ऐकून मामी खूप चिडते. राजेश म्हणतो, पण मला या गोष्टीचं खूप वाईट वाटलंय. arnav ishwari ishwari करतोय, काल आलेल्या त्या मुलीला इनॉग्रेशन करायला सांगतोय, पण आपला आकाश बिचारा रात्रंदिवस कंपनीसाठी झटत असतो आणि त्याला कोणतंच महत्त्व नाहीये. हे मला काही मात्र पटत नाहीये. मामीची दुखती नस तो दाबतो. मामी म्हणते, खरंय जावई बापू, आकाशने कंपनीसाठी किती काही केलंय, पण तो arnav त्याला काहीच महत्त्व देत नाही. राजेश मामीला आणखीनच भडकून देतो, पहा ना मामी, आकाश हा कंपनीसाठी रात्रंदिवस एक करतोय, पण त्याला काहीच महत्त्व नाही आणि आयुष्यभर तो काय असंच अर्णवच्या मागे पुढे करत राहणार का? मामी म्हणते, नाही बरं का, माझ्या मुलाला मी असं नाही करू देणार, मला त्याला मालक झालेलं पाहायचंय आणि तो नक्कीच मालक बनणार. तर राजेश म्हणतो, असं कसा मालक बनणार तो? तुम्हाला माहितीये का, त्या अर्णवने आज चक्क त्याला बॉडीगार्डची नोकरी दिली आहे, सिक्युरिटी गार्ड बनून बसलाय तो आणि तो आता ईश्वरीला तिथे इनॉग्रेशनसाठी घेऊन जाणार आहे. हे ऐकून मामीला जबर धक्काच बसतो. मामी चिडून म्हणते, त्याची एवढी हिंमत झाली का? मी आत्ताच्या आत्ता आकाशला ऑफिसमध्ये पाठवते. राजेश म्हणतो, नाही जाणार तो, दोघे बापले अर्णवचे भक्त आहे ना, तुम्ही त्याला कितीही समजून सांगितलं तरी नाही जाणार तो. तुम्ही त्याला ऑफिसला पाठवण्यासाठी एक आयडिया करा. मामी विचारते, काय करायचंय मी? तेव्हा राजेश तिला आपला सगळा प्लॅन सांगतो. मामी खूप खुश होते. तर इकडे ishwari ही गुलाबी रंगाच्या साडीमध्ये तयार होऊन येते. तिने केस मोकळे सोडलेले असतात आणि या गुलाबी रंगाच्या साडीमध्ये ती खूप सुंदर दिसत असते. तेवढ्यात आकाश तेथे येतो आणि म्हणतो, वा वहिनी साहेब, तुम्ही खूप छान दिसताय, एकदम गॉर्जस. ishwari खुश होऊन त्याला भाऊजी अशी हाक मारते. आकाश विचारतो, अरे वा, आज चक्क भाऊजी, आकाश सर नाही म्हणालात. तर ishwari म्हणते, तुम्ही सुद्धा मला वहिनी साहेब हाक मारली ना, म्हणून मी भाऊजी म्हणाले. आकाश म्हणतो, एकदम भारी, आणि चला आता आपल्याला इनॉग्रेशनला जायला उशीर होईल, रस्त्यात ट्रॅफिक भेटेल. तर ishwari म्हणते, 2 मिनिटं, मी अंजलीताईंना भेटून येते. आकाश सांगतो, नको, अंजलीताईंना मी भेटून आलोय, ती झोपलीये. हे दोघेही ऑफिसला जायला निघतात, पण तेवढ्यात त्यांना मामीचा आवाज येतो, आई ग मेले, लवकर ये आकाश. हे दोघे खूप घाबरतात आणि धावत पळत मामीच्या रूममध्ये येतात. तर मामी ही खाली बसलेली असते आणि रडत असते. हे दोघे विचारतात, काय झालंय तुला? तर मामी सांगते, अचानक माझा पाय मुरगळला, खूप त्रास होतोय मला. आकाश आणि ishwari मामीला सोफ्यावर बसवतात, पण मामी ही ईश्वरीला जोरात धक्का देते, सोड ग मला असं म्हणते. ईश्वरीला वाईट वाटतं. आकाश विचारतो, अशी कशी पडलीस तू? तर मामी म्हणते, अशी कशी पडले म्हणजे पडलं काय मनाने पडणं असतं का? पडले, आता काय करू मी? तर ishwari ही मामीला मालिश करून द्यायचं म्हणते, पण मामी त्यासाठी नकार देते. तू काय डॉक्टर आहेस का? तुला काय समजतं? आकाश, मला डॉक्टरांकडे आत्ताच्या आत्ता घेऊन चल.
तर आकाश म्हणतो, आई मला आता ईश्वरीला घेऊन इनॉग्रेशनला जायचंय, आम्हाला ऑफिसमध्ये महत्त्वाचं काम आहे. मामी चिडून म्हणते, अरे कसला मुलगा आहे तू, तुझी आई इथे मरायला टेकली आहे आणि तुला ते ऑफिसला जायचंय का ईश्वरीला घेऊन, मला आधी हॉस्पिटलमध्ये घेऊन चल. ishwari म्हणते, हो आकाश सर, मामींची तब्येत सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे, चला आपण दोघं त्यांना ऑफिसला नाही तर हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया. मामी चिडून म्हणते, तेथे तुझं काय काम आहे, माझा मुलगा मला घेऊन जाईल. आकाशचा नाईलाज होतो आणि तो यासाठी तयार होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आकाश हा मामीला घेऊन हॉस्पिटलमध्ये निघून जाणार, त्यामुळे ishwari घरी एकटीच असेल आणि तिला एकटीला पाहून राजेश खूप खुश होईल. आज खूप मोठी संधी चालून आली आहे याचा त्याला आनंद होईल. तर इकडे ऑफिसमध्ये इनॉग्रेशनची सगळी तयारी झालेली असेल. लावण्या ही अर्णवला म्हणणार की सगळे लोक तुझी वाट पाहताय, त्यांना तुला प्रश्न विचारायचे, आपण त्यांना जास्त वेळ नाही थांबू शकत. पण arnav त्यासाठी नकार देईल आणि म्हणेल, नाही लावण्या, जोपर्यंत ishwari येत नाही तोपर्यंत मी कोणाच्या प्रश्नांची उत्तरही देणार नाही आणि तोपर्यंत इनॉग्रेशनसुद्धा होणार नाही. हे ऐकून लावण्या खूप चिडेल आणि मनातल्या मनात विचार करेल, arnav तू आज कितीही थांबला ना तरीसुद्धा ishwari येथे काही पोहोचायची नाही. तर दुसरीकडे राजेश हा चक्क घराचा दरवाजा बंद करून घेईल आणि आज या घरात माझी करारी इंदुरी जिलेबी आणि मी एकटाच आहे आणि ही संधी मी सोडणार नाहीये असा विचार तो करणार. ईश्वरीवर चक्क जबरदस्ती करण्याचा त्याचा विचार असेल आणि तो ईश्वरीच्या अंगावर हात टाकणार. त्यामुळे ishwari खूपच घाबरलेली असेल. म्हणजे आता ईश्वरीवर खूप मोठं संकट आलंय. खरं सांगायचं तर अर्णवने मूर्खपणा केलाय. जर तो ईश्वरीला आपल्या बरोबरच घेऊन गेला असता तर काय फरक पडला असता, पण त्याने ईश्वरीला घरात एकटं ठेवलंय आणि आता ishwari ही त्या नालायक राजेशच्या ताब्यात सापडली आहे. मग ishwari ही राजेशच्या तावडीतून कशी सुटणार आणि ती इनॉग्रेशनला पोहोचू शकेल का? arnav हा ईश्वरीला घ्यायला घरी येईल का? तो राजेशपासून ईश्वरीला वाचवणार का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा आजचा एपिसोड आवडलाय ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं की या रावणाच्या राजेशच्या तावडीतून ईश्वरीला सोडवण्यासाठी arnav घरी येईल का? तो या राजेशची चांगली धुलाई करेल का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन एपिसोड, नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.